नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आजचे कांदा बाजारभाव पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, सोबत नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओची माहिती ही तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळेल. तर मित्रांनो, कोल्हापूरमध्ये 2963 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी दर 500 रुपये तर जास्तीत जास्त 2100 रुपये दर मिळाला आहे. सरासरी सर 1400 रुपये. अकोलामध्ये 620 क्विंटलची आवक झाली आहे. 400 रुपये कमीत कमी, 1500 रुपये जास्तीत जास्त, तर सरासरी 1300 रुपये दर पडला आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 2192 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी 400 रुपये तर जास्तीत जास्त 1200 रुपये पडून सरासरी 800 रुपये एवढा दर मिळाला आहे. चंद्रपूरमध्ये 160 क्विंटलची आवक होऊन 1000 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1500 रुपये तर सरासरी 1300 रुपये एवढा दर मिळाला आहे. मुंबई कांदा मार्केटमध्ये 8843 क्विंटलची आवक झाली आहे. 1000 रुपये कमीत कमी तर 1700 रुपये जास्तीत जास्त दर मिळून 1350 रुपयांची सरासरी पडली आहे. दौंड केडगावमध्ये 2302 क्विंटलची आवक होऊन 150 रुपये कमीत कमी दर मिळाला आहे तर जास्तीत जास्त 2000 रुपये दर मिळून सरासरी 1300 रुपये एवढा दर मिळाला आहे. तोच शिरूर कांदा मार्केटमध्ये 1207 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1800 रुपये तर सरासरी 1200 रुपये एवढा दर मिळाला आहे. सातारामध्ये 305 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये तर सरासरी 1350 रुपये एवढा दर मिळाला आहे. कराडमध्ये 30 क्विंटलची आवक होऊन 500 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1600 रुपये आणि सरासरी 1600 रुपये एवढा दर मिळाला आहे. फलटणमध्ये 745 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 300 रुपये दर तर जास्तीत जास्त 1650 रुपये दर मिळाला आहे. सरासरी 1000 रुपये दर एवढा मिळाला आहे. सोलापूरमध्ये 22,340 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी 100 रुपये तर जास्तीत जास्त 2000 रुपये मिळून सरासरी 1200 रुपये एवढा सरासरी दर मिळालेला आहे. धुळे बाजार समितीमध्ये 2007 क्विंटल एवढी आवक झाली आहे. कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1000 रुपये तर सरासरी 800 रुपये दराची सरासरी पडली आहे. नागपूरमध्ये 1820 क्विंटल एवढी आवक झाली आहे. कमीत कमी 1800 तर जास्तीत जास्त 1400 रुपये मिळून 1250 रुपये सरासरी एवढा दर मिळाला आहे. इंदापूरमध्ये 267 क्विंटलची आवक झाली असून कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 2200 रुपये तर सरासरी 1000 रुपयांची दर मिळाला आहे. हिंगणामध्ये 50 क्विंटलची आवक झाली आहे. कमीत कमी दर 800 तर जास्तीत जास्त 2000 रुपये तर सरासरी 1606 रुपये क्विंटल प्रतिदर मिळाला आहे. अमरावतीमध्ये 408 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 400 रुपये दर तर जास्तीत जास्त 1200 रुपये तर सरासरी 800 रुपये एवढा दर मिळाला आहे. पुणेमध्ये 13,518 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये तर सरासरी 1100 रुपये एवढा दर मिळाला आहे. पुणे पिंपरीमध्ये 9 क्विंटलची आवक होऊन 800 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1600 रुपये तर सरासरी 1200 रुपये एवढा दर मिळाला आहे. मोशी मार्केटमध्ये 502 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 400 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये होऊन सरासरी 950 रुपये एवढा दर मिळाला आहे. मलकापूरमध्ये 900 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 930 रुपये तर सरासरी 800 रुपये एवढा दर मिळाला आहे. नागपूरमध्ये 1820 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 600 रुपये जास्तीत जास्त 1200 रुपये तर सरासरी 1050 रुपये एवढा दर मिळाला आहे. येवला अंदरसूलमध्ये 4000 क्विंटलची आवक होऊन 100 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1525 रुपये तर सरासरी 1000 रुपये एवढा दर मिळाला आहे. नाशिकमध्ये 3661 क्विंटलची आवक होऊन 350 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1451 रुपये दर मिळाला आहे, तर सरासरी 800 रुपये एवढा दर मिळाला आहे. लासलगावमध्ये 8719 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1881 रुपये तर सरासरी 1351 रुपये एवढा दर मिळाला आहे. निफाडमध्ये 3570 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 600 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये, सरासरी 1300 रुपये एवढा दर मिळाला आहे. विंचूरमध्ये 5500 क्विंटलची आवक होऊन 500 कमीत कमी दर मिळाला आहे, तर जास्तीत जास्त 1616 रुपये तर सरासरी 1300 रुपये एवढा दर मिळाला आहे. अकोलेमध्ये 1781 क्विंटलची आवक होऊन 350 रुपये कमीत कमी तर 1811 रुपये जास्तीत जास्त तर सरासरी 1621 रुपये दर एवढा मिळाला आहे. कळवणमध्ये 18,500 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 500 रुपये तर जास्तीत जास्त 1935 रुपये तर सरासरी 1100 रुपये एवढा दर मिळाला आहे. संगमनेरमध्ये 5632 क्विंटलची आवक होऊन 200 रुपये कमीत कमी तर 1851 रुपये जास्तीत जास्त तर सरासरी 1025 रुपये दर एवढा मिळाला आहे. मनमाडमध्ये 2300 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 200 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये तर सरासरी 1100 रुपये एवढा दर पाहायला मिळाला आहे. सटाणामध्ये 9310 क्विंटलची आवक होऊन 250 रुपये कमीत कमी दर मिळाला आहे, तर जास्तीत जास्त 1625 रुपये तर सरासरी 1240 एवढा दर मिळाला आहे. कोपरगावमध्ये 4624 रुपये 4624 क्विंटलची आवक होऊन 300 रुपये कमीत कमी दर मिळाला आहे, तर जास्तीत जास्त 1495 रुपये दर मिळाला आहे, तर सरासरी 1190 रुपये मिळाला आहे. पिंपळगाव बसवंतमध्ये 26,400 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 550 रुपये तर जास्तीत जास्त 2211 रुपये तर सरासरी 1450 रुपये एवढा दर मिळालेला पाहायला मिळाला आहे. पिंपळगाव सायखेडामध्ये 2340 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 700 रुपये तर जास्तीत जास्त 1553 रुपये तर सरासरी 1100 रुपये एवढा दर मिळाला आहे. भुसावळमध्ये 65 क्विंटलची आवक होऊन 800 रुपये कमीत कमी तर 1200 रुपये जास्तीत जास्त दर मिळून 1000 रुपये सरासरी पडला आहे. दिंडोरीमध्ये 1852 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 1000 रुपये तर जास्तीत जास्त 1730 रुपये तर सरासरी 1440 रुपये एवढा दर मिळाला आहे. गंगापूरमध्ये 2074 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 1635 रुपये तर सरासरी 1350 रुपये एवढा दर मिळाला आहे. राहतामध्ये 2671 क्विंटलची आवक होऊन कमीत कमी 500 रुपये दर तर जास्तीत जास्त 1650 रुपये तर सरासरी 1250 रुपये एवढा दर मिळाला आहे. नागपूरमध्ये 7282 क्विंटलची आवक होऊन 125 रुपये कमीत कमी तर 1615 रुपये जास्तीत जास्त दर मिळून 1100 रुपयाची सरासरी एवढा दर मिळाला आहे. मित्रांनो, अशाच कांदा बाजारभावासाठी आजच आपल्या ग्रीन गोल्ड ॲग्री चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.